राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून त्यात लोकसभा निवडणूक असल्यामुळे सर्वत्र नाकाबंदी आणि पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यावेळी मध्यरात्रीच्या सुमारास नाकाबंदी दरम्यान भांडूप येथील सोनापूर विभागात एक ATM cash deposit करणारी गाडी अधिकाऱ्यांनी पकडली आहे. त्या गाडीतून तब्बल 3 करोड रुपयांची रक्कम पकडण्यात आली आहे. यावेळी भांडूप पोलीस आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आणि इलेक्शन अधिकारी याची पुढील चौकशी करत असून नक्की ही रक्कम कोणाची हा मोठा प्रश्न आहे. भांडूप पोलिसांनी त्या गाडीतील रक्कम आणि गाडी चालक तसेच गाडीमध्ये असलेला सेक्युरिटी गार्ड याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी करत आहेत.
भांडुप पुलिस स्टेशन में सोनापुर जंक्शन है, वहाँ पे निवडणूक आयोग का एक चेक पोस्ट है. वहाँ पे निवडणूक आयोग के जो अनुपम दीक्षित करके है प्रमुख, उन्होंने एक गाड़ी पकड़ी है. वो गाड़ी में ATM centre में कैश भरने के लिए लेके जा रहे थे. उनके पास कोई कागजात कम थे, इसलिए उन्होंने वो संशय आया था उनको, इसलिए उन्होंने वो गाड़ी भांडुप पुलिस स्टेशन में लाया. इधर लाने के बाद हमने वो कैश पंचनामा करके जब्त किया. 2 करोड़ 25 लाख 3,700 कैश मिला है उसमें. अभी तक की जानकारी के अनुसार वो कैश जो है सेक्युलर वैल्यू कंपनी है भांडुप इलाके में, वो कंपनी के तरफ से ATM centre में जो कैश भरने के लिए जाती है उनकी गाड़ी है वो. IT team भी आई है. IT team ने भी अभी तक जो जांच किया है उसमें भी वो अधिकृत कैश है ऐसा जानकारी मिली है अभी तक, और भी इंक्वायरी चालू है.
तुम्हाला प्राप्त झालेली माहिती निश्चितच बरोबर आहे. भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्युअर व्हॅल्यू नावाच्या कंपनीचे ATMमध्ये रक्कम जमा करणारी व्हॅन रोज रात्री रवाना होत असते. सदरची व्हॅन ही घाटकोपरपर्यंत, मानखुर्दपर्यंत जात असते. त्या त्या ठिकाणच्या ATMमध्ये ती कॅश जमा करत असते. त्याच दरम्यान निवडणूक आयोगाची SST team भांडूपच्या हद्दीतील सोनापूर जंक्शनवर कार्यरत होती. तर त्यांना त्या व्हॅनचा संशय आल्याने त्यांनी ती व्हॅनला ताब्यात घेतलं आणि कागदपत्रांची पडताळणी केली असता त्यांना त्यामध्ये कमतरता भासली, म्हणून त्यांनी पंचनाम्यासाठी सदरची व्हॅन भांडूप पोलीस स्टेशनला ते घेऊन आले. त्यानंतर सदर व्हॅनमधील कॅशचा पंचनामा करण्यात आला. दरम्यानच्या काळात निवडणूक आयोगाच्या नोडल अधिकाऱ्यांनी ITच्या टीमला कळवल्यामुळे ITची टीमही भांडूप पोलीस स्टेशनला आली. सद्यस्थितीमध्ये म्हणजे ITची टीम, SST आणि भांडूप पोलिसांनी चौकशी केली असता सदरची कॅश ही बँकेचीच असल्याचं प्राथमिक चौकशीत दिसून येत आहे. त्यापुढील चौकशी चालू आहे. सदर सदरची कॅश ही एकूण 2,25,03,700 रुपयाची आढळून आलेली आहे. पुढील चौकशी भांडूप पोलीस स्टेशन SST आणि IT team करत आहे.
NTV news Marathi, Mumbai.